शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 6 ऑगस्ट 2024 मंगळवार. आजपासून राज्यातील काही भागांमधील पाऊस पूर्णतः उघडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, उन्हाचा कडाका वाढणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, मात्र दुपारनंतर आणि रात्री मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आज रात्री पावसाला सुरुवात होईल. मात्र इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील बहुतांश भागांमधील पाऊस आज उघडलेला पाहायला मिळेल. हलके ढगाळ वातावरण काही परिसरात पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये पाऊस उघडलेला असेल. मात्र रात्रीदरम्यान वातावरणात थोडासा बदल होऊन काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरात देखील आज दुपारपर्यंत मोठी तापमानात वाढ होईल, उन्हाचा कडाका जाणवेल. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सर्वत्र पाऊस नसेल, फक्त काही भागांमध्येच हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. कोकणात पाहिले असता कोकणातील देखील पावसाचा जोर बऱ्यापैकी आज कमी झालेला असेल. मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज सायंकाळी आणि रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये दुपारपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही परिसरामध्ये हलका वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर आणि रात्री उत्तर महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.